श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरु स्वामींना गुरुपद कसं द्यायचं. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता एकवीस एकवीस तारीख रविवारी आपला गुरुपौर्णिमा आहे आणि आपल्या सर्व सेवेकरांचा सगळ्या सेवेकरांचा अतिशय महत्वाचा आणि मोठा दिवस आहे, कारण की ह्या दिवशी आपण स्वामींना गुरुपद देत असतो आपल्या मार्गामध्ये. म्हणजे स्वामींच्या सेवेकरी, कुठल्याही स्वामींचा सेवेकरी असो, असं काही नाही दिंडोरी प्रणित साचे वेगळा आणि अक्कलकोट प्रणित वेगळा आहे, तर कुठलाही स्वामी सेवेकरी असो, आपल्या स्वामींच्या मार्गात असं आहे की प्रत्येक गुरुपौर्णिमेला स्वामींना गुरुपद द्यायचं असतं. आणि हे गुरुपद देण्यासाठी आपल्याला म्हणजे हर प्रकारे कुठेही असो आपण, असं नाही का मी येवल्याच्या केंद्रातले आहे ताई आणि मी नाशिकला आज गेलेली, मग मी नाशिकला तिथे गुरुपद कसं काय देऊ, असं काही नाही. तुम्ही जिथेही असाल, ज्याही गावाला असेल, जिथेही असाल तिथे जाऊन तिथल्या जवळच्या केंद्रात जाऊन तुम्ही स्वामींना गुरुपद द्या. नसेल तिथे मठातही असेल, सगळीकडे असेल, हा उत्सव सगळीकडे असतो. तुम्ही जिथे असेल स्वामींचं मंदिर असेल, केंद्र असेल किंवा मठ असेल, जिथं असेल तिथं जाऊन स्वामींना त्या दिवशी गुरुपद हे कंपल्सरी द्यायचं. जेव्हा आपण स्वामींना गुरुपद देतो ना, तिथं स्वामींवर आपण जबाबदारी सोपवतो, स्वामी आमचे वर्षभराचा सांभाळ करा वगैरे असं. आणि मग स्वामी खरोखर आपला वर्षभराचा सांभाळ करतात. तसं एकदा गुरु केला की स्वामी आपले गुरुच असतात. आपण काही असं नाही की ह्या वर्षी मी गुरु केला नाही म्हणून मग मी मागच्या वर्षी गुरु केला होता, ह्या वर्षी काही स्वामींना गुरु केला नाही म्हणून मी काय पटापटा खाऊन बिऊन मोकळं होईल, असं काही नाहीये. तर आपण गुरु म्हणजे गुरु, एकदा गुरु केला स्वामींना का काय आयुष्यभर गुरु. परंतु ही एक आपली प्रथा आहे, आपल्या मार्गाची प्रथा आहे की दर गुरुपौर्णिमेला आपल्याला स्वामींना पुन्हा गुरुपद देण्याची प्रथा आहे, म्हणून आपल्याला ती द्यायची आहे. जसं काही ते रेन्यू करायचं असतं ना, काही लायसन वगैरे असं रिन्यू करायचं असतं, तसं आपलं गुरुपद आपल्याला रिन्यू करावं लागतं. तर हे आहे. आणि असं काही नाही की बुवा तुम्ही आता मागच्या वर्षी गुरुपद दिलं, ह्या वर्षी तुम्हाला जमलं नाही स्वामींना गुरुपद द्यायला म्हणून तुमचे स्वामी गुरु ह्या वर्षी राहणार नाही, असं काही नाही आहे. एकदा गुरु झाले की झाले, परंतु एक आपले प्रथा आहे आपल्या मार्गाची, म्हणून ती जायचं आहे, द्यायचं आहे. तर आता असो आपण स्वामींना गुरुपद कसं द्यायचं बघणार आहे. आता सर्वप्रथम आपण काय करायचं, आपल्याकडे स्वामी मूर्ती असेल, आपल्याकडे स्वामी मूर्ती असेल किंवा फोटो असेल, पहिले मी स्वामी मूर्तीवर कसा स्वामी मूर्तीवर अभिषेक करून कसा गुरुपद द्यायचं ते सांगते, नंतर फोटोचं सांगते. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. आपल्याला जर केंद्र जवळ असेल तर आपण नक्की केंद्रात जा, पण आपल्याला जर केंद्र जवळ नसेल आणि आपल्याला स्वामींना गुरुपद द्यायचं असेल आपल्याला जर केंद्र जवळ नसेल आणि आपल्याला स्वामींना गुरुपद द्यायचं असेल तर आपण ही सेवा घरी करू शकतो. तर बघा काय करायचं, सकाळी आपण जसं आपले नित्य म्हणजे आता नित्य कर्म करत सगळं मी सकाळचं आपलं काही रुटीन सांगत नाही, महत्वाचं सांगते. आपण आपले नित्य कर्म झाले काही झालं की आपलं स्वामींच्या सकाळी आपल्या देवांना आंघोळ घालतो तेव्हा स्वामींना पण आंघोळ वगैरे घालून घ्यायची आणि स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. आता अभिषेक करताना काय काय बोलायचं, तसं षडोपचार विधी ग्रंथ आहे आपल्याकडे, बऱ्याच जणांनी घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये पूर्ण स्वामींच्या मूर्तीवर षडोपचार कसं करायचं, सगळ्या देवांवर षडोपचार कसं करायचं हे दिलेलं आहे. तर हा ग्रंथ आहे, ज्यांच्याकडे असेल तर त्यांनी त्याच्यावर बघून करा, कारण की प्रत्येक मंत्र दिलेला आहे तिथं. पाणी वाहताना काय बोलायचं, बेल वाहताना, तुळशी वाहताना, फुल वाहताना, दूध, दही, पाणी सगळं सगळं दिलेलं आहे. स्वामी सगळं पूर्ण षडोपचार विधी दिलेला आहे स्वामींचा. जर आपल्याकडे तो ग्रंथ असेल तर आपण तसा पद्धतीने स्वामींचे षडोपचार पूजन करा. आणि नसेल ज्यांच्याकडे ग्रंथ त्यांच्यासाठी साधी भोळी सेवा. आता साधी सेवा काय, तर आंघोळ स्वामींच्या मूर्तीवर आंघोळ, स्वामींच्या मूर्तीला आंघोळ घालायची. त्यानंतर ती मूर्ती अभिषेक पात्राच्या खाली ठेवा, त्याच्या त्या गळतीत पाणी ठेवा, म्हणजे अभिषेक पात्राची जे काही स्टँड आहे त्याच्यावर गळती असते, त्याच्यामध्ये पाणी घ्या आणि त्याच्या म्हणजे ते पाणी मूर्तीच्या डोक्यावर पडेल अशा स्थितीत ठेवा. आणि पहिले स्वामी स्तवन घ्या, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, अभिषेक करायचा, अभिषेक चालू ठेवायचा, टप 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 पाणी मूर्तीवर पडत राहील, आपण आपलं वाचन करत राहायचं. एक माळ एक वेळ श्री स्वा स्वामी स्तवन असेल, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक वेळ गणपती अथर्व शीर्ष आणि सोळा वेळा श्री सूक्त, सोळा वेळा पुरुष सूक्त. आता तुम्ही म्हणाला असं कसं, मग एक तसं डायरेक्ट असं नाही करणार तुम्ही की एक वेळ डायरेक्ट सोळा वेळा श्री सॉरी पुरुष सूक्त म्हणाला आणि मग डायरेक्ट सोळा वेळा श्री सूक्त, असं नाही. एक वेळ श्री सूक्त, एक वेळ पुरुष सूक्त, असं आपल्याला अल्टर घ्यायचं असतं. असं करत आपल्याला सोळा वेळा श्री सूक्त, सोळा वेळा पुरुष सूक्त घ्यायचं असतं. आणि त्यानंतर आपल्या एक रामरक्षा एक वेळेला, आणि जर सामुदायिक घेतलं तुम्ही घरातले सगळे बसून तर तुमची ती संख्या कमी होती, कारण की समजा चार जण बसले घरातले, चार जण बसले तर तुमची ती संख्या आणखी तीनदाच करावं लागते, दोन जण बसले तर चार तीनदा तीनदा करावी लागते. आणि समजा नसेल तुम्हाला एवढा वेळ तर एक एक वेळा केलं तरी चालेल. जर झाले, कारण की कसं असतं, जेवढी तुमची मूर्तीवर सेवा जास्त आली तेवढी त्या मूर्तीत पावर जास्त येतो, तेवढी त्या मूर्तीत शक्ती येत असते, म्हणून आपण जास्त सांगतो. परंतु जर सामुदायिक आपण सगळे घरातले सगळे बसले ना तर आपण अकरा अकरा वेळा करा, आणि घरातले कोणीच नसेल आपल्या जोडीला, आपण एकटेच करणार असेल तर एक एक वेळ करा. तर मग एक वेळ गणपती अथर्वशीर्ष झाल्यानंतर एक वेळ श्रीसूक्त, एक वेळ पुरुष सूक्त किंवा सोळा वेळा श्रीसूक्त पुरुषसूक्त अल्टर. आणि त्यानंतर एक वेळ रामरक्षा किंवा सामुदायिक असेल तर अकरा वेळा रामरक्षा. त्यानंतर एक वेळ कालभैरवाष्टक आणि त्यानंतर आपल्याला सॉरी कालभैरवाष्टक नाही, त्या कालभैरवाष्टक नंतर त्याच्या अगोदर आपल्याला पवमान सूक्त घ्यायचं आहे आणि मग कालभैरवाष्टक घ्यायचंय. असे आपल्याला सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला महामृत्युंजय मंत्र असेल, गायत्री मंत्र असेल, एवढी सेवा आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर करायची आहे. त्यानंतर मूर्तीवर ते झाल्यानंतर विष्णू सहस्रनामाचा मंत्र अकरा वेळा घ्यायचा आहे, असं बोलत आपला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ते झाल्यानंतर आपल्याला पुन्हा ती स्वामींची मूर्तीवर दोन चमचे पाणी व्हायचं आहे आणि म्हणायचे ओम श्री स्वामी समर्थ महाराजांना नमः अभिषेकम समर्पयामे. पुन्हा दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि म्हणायचे आहे श्री स्वामी समर्थ महाराजांना नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. असं म्हणून नंतर ती मूर्ती बाजूला घ्यायची आहे. ती ती मूर्ती बाजूला घ्यायची आहे. तिचं परत तिला तुम्ही याच्यावर ठेवा, पाटावर ठेवा आणि पाटावर ठेवा किंवा तुम्ही त्याच्यात पाण्यात जरी ठेवलं तरी चालेल, पण पाटावर ठेवा. आपल्या घरच्या घरी करत असेल तर. तसं केंद्रामध्ये कंटिन्यू मूर्ती पाण्यात असते, कारण की जे इथं तो अभिषेक करतो मूर्तीचा. तर मग एका पाटावर कपडा घ्या, कोरा कपडा घ्या, त्याच्यावरती मूर्ती ठेवा, स्वच्छ मूर्ती पुसून घ्या, त्याच्यावर ठेवा, त्या मूर्तीचे पंचोपचार पूजन करा, पूजन करा आणि स्वामींना सांगा, पंचोपचार पूजन करा. आणि त्या एक फूल घ्यायचं, ते गंध आपलं ना अष्टगंध असतं ना, अष्टगंध, हळदी, कुंकू आणि अक्षता याच्यात बुडवायचं आणि हातात घ्यायचं ते फूल, हातात
हातात फूल घ्यायचं ते आणि सांगायचं स्वामींना,
स्वामी तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा सर्व काही तुम्हीच आहात. स्वामी तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा सर्व काही तुम्हीच आहात. आणि ह्या गुरुपौर्णिमेपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत माझं गुरुपद स्वीकारा आणि माझ्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा कर होऊ द्या आणि माझ्याकडनं एक तरी सेवेकरी, तसं तर अकरा सेवेकरी घडवायचे असतं आपल्याला, परंतु आपण संकल्पात तसं स्वामींना सांगून परत नाही झालं तर त्यापेक्षा स्वामींना सांगायचं माझ्याकडनं एक तरी असा सेवेकरी घडू द्या की जो तुमची जास्ती माझ्यापेक्षा जास्त सेवा करेल, असं स्वामींना सांगायचं. आणि नंतर ते फूल जे आहे ते स्वामींच्या चरणाशी व्हायचं आणि नंतर ते जे अभिषेक केलेला तीर्थ आहे ते तीर्थ हातात घ्यायचं, ते तीर्थ हातात घ्यायचं आणि स्वामींना सांगायचं ह्या गुरुपौर्णिमा सॉरी तीर्थ हातात घ्यायचं आणि म्हणायचं की अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पादोदक तीर्थम जठरम धारयामम असं म्हणायचं. आणि मग ते तीर्थ प्यायचं आणि उरलेलं डोळ्यांना लावायचं आणि केसांना लावायचं. असं स्वामींचं आपलं गुरुपद देण्याची प्रथा आहे. आता हे झाले मूर्तीवर, पण आता ज्यांच्याकडे मूर्ती नाही परंतु त्यांना स्वामींना गुरुपद द्यायचे, त्यांनी काय करायचं, फोटोवर फुल गुलाबाच्या फुलाने थोडं थोडं पाणी शिंपडत अभिषेक करायचा आणि सगळं वाचाय तुम्ही थोडं थोडं पाणी शिंपडत अभिषेक करा. आणि नंतर असं करा की ते पाणी जे आहे ते गुलाबात तुम्ही जे काही पाणी शिंपडत आहे तो गुलाबाचं गुलाब पाण्यात बुडवत आहे ना, तेच तुम्ही तीर्थ समजून घ्या, कारण की तुम्ही ते तेच पाणी शिंपडताय म्हणून. मग ते पाणी शिंपडून अभिषेक करा. तसंच हा एक फुल घ्या, हळदी कुंकू अष्टगंध अक्षदामध्ये बुडवा आणि तसंच त्यांना स्वामींना सांगा, हातात फुल घ्यायचं, स्वामी तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा सर्व काही तुम्हीच आहात. ह्या गुरुपौर्णिमेपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत माझ्या माझे गुरुपद सांभाळा आणि माझ्याकडनं तुमची जास्तीत जास्त सेवा घडवा, असं सांगायचं. त्यानंतर ते फुल स्वामींच्या चरणी व्हायचं. आता त्याच्यानंतर आता फोटोचे आपण अभिषेक नाही करू शकत, म्हणून जे काही आपण तांब्यात पाणी घेतलंय का जे काही भांड्यात पाणी घेतलं असेल त्या पाण्यात आपण गुलाब बुड फुल बुडवून स्वामींना अभिषेक करतो आहे, तेच परत हातात तेच त्यातलंच एक पळी पाणी हातात घ्यायचं आणि तेच बोलायचे, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पादोदक तीर्थम जठरम धारयामम असं म्हणून ते तीर्थ प्यायचं आहे, प्राशन प्राशन करायचं आणि डोळ्यांना आणि केसांना लावायचं. असं आपल्याला स्वामींना गुरुपद देण्याची आपली पद्धत आहे. याच पद्धतीने आपण स्वामींना गुरुपद द्यायचं आहे, दरवर्षी द्यायचं आहे. केंद्रात पण हीच प्रथा आहे, केंद्रात पण याच प्रकारे होतं. पण ज्यांना केंद्र शक जाणं शक्य नाही त्यांनी घरी करा, ज्यांना केंद्रात जाणं शक्य आहे त्यांनी केंद्रातच जा, कारण की केंद्र शेवटी आपल्या म्हणजे गुरुचं स्थान आहे, म्हणून तिथेच जा. नसेल शक्य, केंद्रच नसेल आणि किंवा नाहीच लांबच आहे, नाहीच जाणं झालं आणि नसेलच जवळपास, तरच आपण घरी करा. परंतु आपण एकही व्यक्तीने, एकही सेवेकरी असेल किंवा एकही स्वामी भक्त असेल तर त्यांनी ही संधी चुकवायची नाही की स्वामींना गुरुपौर्णिमेला गुरुपद दिलं नाही किंवा काही कारणास्तव राहिलं, असं काही करायचं नाही. सगळे काम बाजूला ठेवून द्यायचे, पण त्या दिवशी गुरुपद स्वामींना द्यायचं आहे. ती स्वामींची पूजा तुम्हाला करायची आहे. सकाळी करा, दुपारी करा, दिवसभरात कधीही करा, पाच वाजेपर्यंत त्या दिवशी आपल्याला पूजा करायला संधी असते, परवानगी असते. त्यामुळे आपण नाही सकाळी झालं तर दुपारी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कधीही करून स्वामींना आपण गुरुपद द्यायचं आहे. स्वामींना पेढ्याचा प्रसाद ठेवा, नाही तर गोड काहीतरी ठेवा, तर पण स्वामींना त्या दिवशी गुरुपद अवश्य द्या, म्हणजे स्वामी तुमचं वर्षभराचं रक्षण करतील. आणि जर आपल्या केंद्रामध्ये यज्ञ कंगण असेल तर आपण स्वामींना गुरुपद दिलं की यज्ञ कंगण बांधून घ्या. ज्यांनी सप्ताहामध्ये बांधलं नसेल त्यांनी गुरुपौर्णिमेला बांधून घ्या. असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.